दिनांक पाच रोजी सामाजिक कार्यकर्ते तथा बसव प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे यांना सामाजिक बांधिलकी, कार्यक्षम नेतृत्व आणि पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक सजगतेची दखल घेऊन पुणे येथील जनकल्याण बहुउद्देशीय फाउंडेशन आणि आशुतोष डान्स स्टुडिओ यांच्या संयुक्त विद्यमाने मान्यवरांच्या हस्ते कर्मजीत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. दिनांक चार जुलै रोजी पुणे येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सभागृहात आयोजित कार्यक्रमात डॉक्टर पुराणे यांना सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ आणि नाट्य परिषद अध्यक्ष मेघराज राजेभोसले, पोलीस उपायुक्त शहाजीराव पाटील, संजीवनी बालगुडे, आयोजक आशुतोष शंकये पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सामाजिक बांधिलकी, कार्यक्षम नेतृत्व आणि पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक सजगता निर्माण करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा राज्यस्तरीय सन्मान करण्याच्या प्रेरणेने आयोजकांच्या वतीने कर्तृत्ववान पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. या गौरवास्पद सोहळ्यामध्ये समाजहितासाठी सतत कार्यरत असलेल्या आपल्या योगदानाची योग्य दखल घेत कर्मजीत पुरस्कार दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर पुराणे एक सक्रिय सामाजिक कार्यकर्ते, दृढ संघटनात्मक नेतृत्व करते आणि सजग पत्रकार म्हणून गेली अनेक वर्ष राष्ट्राच्या विविध भागांमध्ये समाजातील गरजू, उपेक्षित आणि वंचित घटकांपर्यंत आवाज पोहोचवण्याचे कार्य करत आहेत. त्यांची संघटनात्मक धोरणांवरील उत्कृष्ट पकड, भक्कम विचारधारा आणि सामाजिक चळवळीतून निर्माण केलेली जागरूकता ही समाजासाठी आशेचा किरण ठरली आहे. कर्मजीत या नावाचा अर्थच आहे आपल्या कर्तृत्वाने जीवनावर विजय मिळवणे. कर्मजीत पुरस्कार हा केवळ एखाद्या यशस्वी व्यक्तीचा गौरव नाही, तर तो समाजासाठी न थकता न थांबता कार्य करणाऱ्या कर्तृत्वशील जीवन दृष्टिकोनाचा सन्मान आहे आणि या सन्मानाचे डॉक्टर पुराणे हे योग्य अधिकारी असल्याचे दखल घेत त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. डॉक्टर पुराणे यांचे सामाजिक कार्याबरोबर संघटनात्मक धोरण, पत्रकारिता क्षेत्रात पकड मजबूत आहे. पन्नासहून अधिक आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी जनसामान्यांना न्याय मिळवून दिलाय. त्यांचे अनेक आंदोलने राज्य आणि देश पातळीवर गाजले. डॉक्टर पुराणे यांना सामाजिक कार्यातील डॉक्टरेट पदवीही प्राप्त झाली आहे. नुकतेच त्यांना श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट संस्थाच्या वतीने गुणीजन गौरव पुरस्कारही जाहीर झालाय. त्यांना आतापर्यंत शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार, समाजभूषण, समाजचिंतक, समाजरत्न, कोरोना योद्धा, जननायक, लोकतंत्र के प्रहरी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र समाजरत्न असे अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज प्रतिनिधी विशाल देशमुख, मुरुम तालुका, उमरगा, जिल्हा धाराशिव.